कोण आहे? शांत बसा.
अवधनी सोडा, अवधनी सोडा ओ सोडा.
सगळ्या देखत कसं सोडू तुला? तुला काही लाज बीज जनाची नाही तर मानाची तरी ठेव.
अहो ते सोडा म्हणत नाही मी, ती दारू सोडा म्हणते म्हण मी.
पण का म्हणून?
पंचवीस माणसं मेली दारू पिऊन.
अक्कल नाही त्यांना. उली उली पाणी टाकायचं असतं, डबल पाणी टाकावं लागतं. मी किती दिवसापासून पेलोय, एकदा तरी मेलोय का?
अहो ते पाणी कमी जास्त अहो ते पाणी कमी जास्त टाकल्यावर काही फरक पडत नाही, ती दारूची शौर्य असते म्हणून.
कोण्या येड्यानं सांगितलं तुला?
कोण कोण येड्यानं नाही सांगितलं, कालचा पेपर वाचून बघा, पेपरात छापून आलंय पंचवीस माणसं मेलीत म्हणून.
काय म्हणून? उद्यापासून बंद.
खरंच ना दारू बंद
नाही, पेपर बंद. काय कामाचं असं काय बाय छापून येतंय? कशाला मरायला पेपर घ्यायचा का?
काय माय, माया बापाला बुद्धी सुचली, याच्या गळ्यात बांधलं नाहीतर याला पोरगी कोणी द्यायला गेलं कोणी.
कुणाला? मला?
हो हो तुम्हालाच.
उगी बस. तो आज बाप माया बापाकडे येत होता.
तुमचाच बाप माया बापाच्या माग फिरू लागला.
तुला काही माहित आहे का? पाच बाया माया मागे फिरू लागल्या, दादा माझ्याशी लग्न करा, कितीही पैसे जाऊ द्या.
काय दादा बी म्हणायल्यात आणि लगन बी करा म्हणायल्यात.
तुला काही ढेकळं कळतं का? असे अवघड काम दादा भाऊ म्हणूनच करून घ्यावे लागतात.
काय हो त्या तुमच्या बहिणी, तुम्ही त्यांचे दादा, बरं तो बरं.
तुला काही कमी पडायला का?
काय थुत्तर घेऊन विचारायले काय हो तुमच्या घरात? माया पायानं लक्ष्मी आली म्हणून तर चार घास गुणानं खायला.
काय नाही?
काय तुमच्या घरात?
डोळ्यात काय माती गेलती का तुया? दार उघडू का मी?
उघडा ना.
चार कानग्या होत्या पठ्ठ्याच्या इथं.
चार कणग्या होत्या पठ्ठ्याच्या इथं, काय होतं का त्याच्यात डाळ दाण्या?
नसू जा, पण कानग्या होत्या का नाही?
कणग्या होत्या का नाही? चिमणी इकडून आली तर इकडून भुरकन उडून जात होती, तिला काय खायला भेटत नव्हतं.
काय काय काय?
चिमणी म्हणलं इकडून आली तर इकडून भुरकन उडून जात होती.
का का?
लग्न झालं तवा.
आता काय मुक्काम करायली का?
एवढंच बोलायचंय तर नुसतं चरा चरा. काय येतं तुम्हाला? शेजाऱ्याचं बघाव तर नवल वाटतंय माय नवल.
काय काय?
शेजाऱ्याचं बघाव तर नवल वाटतंय म्हणलं.
तू असं कर ना, उद्यापासून शेजाऱ्याकडेच बघत.
अहो तसं म्हणे ना हो.
मग
ते जाधव साहेब आणि कस्तुराबाई कसा सोन्यावानी संसार करतात हे बघा म्हणते मी.
मग आपण काय लोखंडवाणी करायलो का?
अहो तसं म्हणी ना हो, ते जाधव साहेब कस्तुरीला कसं ठेवतात हे बघा म्हणते मी.
मी काय सोडून द्यायलो का? मी बी ठेवूनच घ्यायलो ना.
अहो तसं म्हणी ना हो, त्यांच्या घरात कशी शांती नांदती हे बघा म्हणते मी.
मग ए थुत्रे, त्या शांतीचं नाव माया पुढं काढत नाही. पंधरा दिवस बीडला आणि पंधरा दिवस पिंपळनेरला, काय त्या शांतीचं नाव काढती?
ती अहो ती शांती नाही म्हणत, येऊन जाऊन तीच शांती दिसती तुम्हाला.